नमस्कार, मी स्वीटी गायकवाड. आपण पाहता HPT and RYK media. Chhatrapati Sambhaji Maharaj यांच्यावर आधारित छावा चित्रपट 14 फेब्रुवारीला देशभरातील सिनेमागृहात प्रदर्शित झाला. छावा चित्रपटात अभिनेता विकी कौशलने छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिका बजावली आहे. छावा चित्रपट पाहण्यासाठी प्रेक्षकांची चित्रपटगृहात तुफान गर्दी झाल्याचं पाहायला मिळतंय. चित्रपटगृहातील अनेक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. कोणी चित्रपट बघून रडताना दिसतं तर कोणी छत्रपती संभाजी महाराज यांच्यासारखा वेश परिधान करून चित्रपटगृहात चित्रपट पाहायला जातात. काही लोक शिवगर्जना करताना दिसताय. छावा चित्रपटाला तरुणांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय. तर याच संदर्भात छावा चित्रपटाबद्दल तरुणांना काय वाटतंय, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतलाय आमचे प्रतिनिधी स्वीटी गायकवाड यांनी. महाराष्ट्राला तसेच संपूर्ण जगाला छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास माहीत होता. त्यांच्यावरचे अनेक सिनेमे आपल्याला पाहायला मिळाले. छत्रपती संभाजी महाराज यांचे जीवनचरित्र दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी छावा सिनेमाच्या माध्यमातून अत्यंत प्रभावी आणि वास्तविकतेने सिनेमाच्या माध्यमातून समोर आणले. आणि या सिनेमाची जादू ही महाराष्ट्रात देखील बघायला मिळाली. तसेच देशभरातही हा चित्रपट प्रचंड गाजला. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित बहुचर्चित असा छावा चित्रपट, या चित्रपटाला पहिल्या दिवसापासूनच प्रेक्षकांनी मोठ्या प्रमाणात सिनेमागृहात गर्दी केली आहे आणि यामध्ये तरुणांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद होता. तर आपण काही तरुणांसोबत छावा चित्रपटाबद्दल बातचीत करणार आहोत. Chhava movie बघून आल्यानंतर कसं वाटलं?
सो बहुत अच्छा लगा, बहुत अच्छी मूवी है, देखने में बहुत मज़ा आया एंड अपने हिस्ट्री के बारे में बहुत चीज़ें पता चली. लाइक मैं बेसिकली महाराष्ट्र से नहीं हूँ तो मुझे बहुत अच्छा लगा, एक्सपीरियंस बहुत अच्छा था एंड गूज़बम्प्स आ गए थे एंडिंग में, सो it was nice.
Chhava movie तू कुठलं मोटिव्ह समोर ठेवून गेलेला?
खरं तर मेन माझा फेवरेट ॲक्टर Vicky Kaushal आहे आणि त्याला रोल भेटला होता, सो मी त्याला बघायला गेलो होतो ॲक्च्युली. आणि त्याच्यात महाराजांच्याबद्दल अजून माहिती भेटली मला, जी माहिती नव्हती मला, मग सो भारी होतं ते.
विकी कौशलने कशी ऍक्टिंग केली, काय वाटतं?
विकी कौशलने ॲक्च्युली म्हणजे त्याचा पूर्ण 100% दिलं. लिटरली गुजबम्प होतं तेव्हा, असं रडण्यासारखं झालं होतं सगळ्यांना आम्हाला. सो भारी वाटलं ते.
छावा चित्रपट तरुणांसाठी कसा प्रेरणादायी आहे?
जर एखादी म्हणजे जसं आता येशू ख्रिस्त जे होते, त्यांचे जर 3 खिळ्यांवरती त्यांना ठोकल्या, त्यांची डेथ झाली होती. जर ते देव असू शकतात, तर यांचा 40 दिवस यांचा एवढा छळ झाला, तर ते का देव होऊ शकत नाही? ॲक्च्युली आपलं दुर्दैव आहे की ही मूवीमधून आपल्याला त्यांचं चरित्र खूप लेट कळालं, पण ते छान पद्धतीने कळालं आहे. त्यांनी त्यांचा प्रयत्न केला आहे. कितीही झालं तरी बॉलिवूडमध्ये आजपर्यंत एकदाही अशी हिस्टॉरिकल मूवी नाही आलेली आणि ती फर्स्ट आलेली आहे छत्रपती संभाजी महाराजांवरून, तर ते खूप छान आहे आणि त्यांनी त्यांच्या पद्धतीने प्रयत्न केलेला आहे. तिथे त्यांनी सगळ्या गोष्टी मेन्शन केलेल्या आहेत आणि त्यांना जे ऑपोजिशनसुद्धा आलं आहे, पण ते मला आवडलं आहे की छान मूवी, त्यामुळे आपल्याला खूप असं प्रेरणादायी आणि थोडंसं भावूक पण खूप सण झाले की हे असं का घडलं. त्यामुळे वाईटही वाटतं की आपले महाराजांचं असं डेथ का झाली.
त्या मूवीमधून काय संदेश घेशील?
की किती पण झालं तर आपण खूप खंबीर असायला हवं, आपण झुकता कामा नये असं मला वाटतं.
छत्रपती संभाजी महाराज या मूव्हीच्या निमित्ताने समजले, पण मग तुला असं वाटतं का की त्यामध्ये आणखीन काही भाग असायला हवा होता?
त्याच्यात ते जे 9 वर्षाचे असताना जेव्हा गेले होते शिवाजी महाराजांसोबत औरंगजेबाच्या इथे, तेव्हा त्यांचा जो ते प्रवास होता, म्हणजे शिवाजी महाराजांनी त्यांची डेथ अनाऊन्स केली होती तेव्हा, की त्यांना वाचवण्यासाठी औरंगजेबाने पकडू नये म्हणून त्यांची डेथ सांगितली होती की ते गेले तसं, आणि त्यांचे अंत्यसंस्कार पण केले होते. तर तो एक पार्ट दाखवावा त्यांनी असं मला वाटलं होतं, कारण की ते खूपच लहानच होते, ते 9च वर्षाचे होते आणि तेव्हाच त्यांनी स्वतःचं काय म्हणतात त्यांचा मृत्यू झाला आणि त्याचा तो काय म्हणतात प्रसाद होता ना, तो खाल्ला होता आणि ते खूप असं गंभीर आणि असं वाईट होतं, म्हणजे प्रेरणादायक. आणि त्यांचं आयुष्य पण खूप प्रेरणादायक आहे आणि ते त्यांनी सगळं दाखवायला पाहिजे होतं की त्यांना अपोजिशन कसं केलं. आणि जेव्हा त्यांचे आबासाहेब म्हणजे त्यांचे वडील जेव्हा वारले तेव्हा त्यांना जवळजवळ एक आठवडा का 10 दिवस कळलंच नव्हतं की त्यांचे वडील वारले तसं. त्यांचे सोयरा जी होती म्हणजे त्यांची दुसरी आई सावत्र आई, तिने कळूच दिलं नव्हतं, कारण की तिला तिच्या मुलाला गादीवर बसवायचं होतं. तर त्याच्यामुळे यांना त्यांच्या वडिलांबद्दल पण कळालं नाही. हे सगळं त्यांनी जर अजून दाखवलं असतं ना, तर अजून ते प्रेरणादायी झालं असतं.
एकूणच या सर्व तरुणांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यानंतर आपल्याला समजतंय की छावा चित्रपट ऐतिहासिकदृष्ट्या किती महत्त्वपूर्ण आणि प्रेरणादायी संदेश देणारा आहे. या चित्रपटाला केवळ महाराष्ट्रातूनच नाही तर महाराष्ट्राबाहेरूनही मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय. या सगळ्यांच्या प्रतिक्रियेतून आपल्याला समजतंय की छावा चित्रपटाला मोठ्या प्रमाणात पसंती आहे आणि छावा चित्रपटासारखे ऐतिहासिक चित्रपट अधिक मजबूतीने आणि वेगळ्या प्रकारे निर्मिती व्हायला हवी असाच संदेश दिसतोय. छत्रपती संभाजी महाराजांच्या अपरिचित इतिहासाबद्दल जगाला माहिती देणारा हा सिनेमा युवा वर्गाला प्रभावी आणि प्रेरणादायी ठरला.
पार्वती पतये।
पुढील बातम्यांसाठी पाहत रहा HPT and RYK media.